36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमोल बबन सदर हे प्रबुद्ध नगर, आंबेडकर चौक, सातपूर या ठिकाणी आपल्या कुटुंबासहित वास्तव्यास आहे. अमोल बबन सदर यांचा व्यवसाय पेंटिंगचा आहे. ते कामानिमित्त नेहमीच बाहेर असतात. दिनांक 20 मे रोजी सदर यांच्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळे त्यांनी घरी छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता. याच दिवशी या परिसरामध्ये हळदीचा कार्यक्रम देखील सुरू होता. या ठिकाणी आकाश रामेश्वर शेजवळ आणि परिसरातील काही मुलांची बाचाबाची सुरू होती. या सर्वांची समजूत काढून सर्वांना घरी पाठवले. परंतु 10 ते 15 मिनिटांनी आंबेडकर चौकामध्ये आकाश याचा राग मनात धरून त्याच्यावर पुन्हा वाचवायची करून त्या शिवीगाळ करत मारहाण केली. यामध्ये सदर यांच्या दंडावर धारदार शस्त्राने वार करून त्यांना जखमी करण्यात आलं. तसंच लाकडी दांड्याने देखील मारहाण करण्यात आली. याबाबतची तक्रार 21 मे रोजी सातपूर पोलीस स्टेशन येथे करण्यात आली होती. यामध्ये आरोपी यांनी संगनमत करून धारदार शस्त्राच्या आणि लाकडी दंडाच्या दगडवृत्तांचा वापर करून सदर आणि त्यांच्या कुटुंबाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला करण्यात आलेला असताना देखील या घटनेबाबत संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकारी यांना घटना घडल्यापासून आत्ता पाहतो वेळोवेळी हॉस्पिटलमध्ये असताना सविस्तरपणे जबाब दिलेला आहे. तर यामध्ये संबंधित व्यक्तीवर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावर कठोर अशी भूमिका न घेतल्यास पीडितांकडून आमरण उपोषण करण्याचा देखील इशारा देण्यात आला आहे.
आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये, त्याच परिसरामध्ये हळदीचा बी कार्यक्रम चालू होता बाजूला. तर आमच्या वाढदिवसाचा केक वगैरे कापून सगळं काही झालेलं होतं. आमचा कार्यक्रम संपला होता. आमचा हळदीचा कार्यक्रम चालू होता. काही मुलं तिथं नाचत होते. त्याच्यानंतर आम्ही आमच्या एक पाहुणे होते, काही पाहुण्यांचा जेवणाचा कार्यक्रम चालू होता. त्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये काही पोरांनी तिकडे शिव्यागाळ चालू केला आणि तिथं काही मचमच केली, तर काही मुलांनी त्यांना समजूतपणा करून त्यांना तिथून पाठवून दिलं. तर मग त्यावेळेस आकाश रामेश्वर शेजवळ यांच्या नाही का एक मुलाला समजवता समजवता त्यांनी आकाशच्या कानामागं मारली. संतोष विटकर यांनी आकाशच्या कानामागं मारली आणि तिथून निघून गेले. तिथून निघून गेल्यानंतर तरी या मुलांना आम्ही समजूत घातली का भांडणं त्यांना करू नका, जाऊ द्या म्हणून सोडून द्या. त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटानंतर 20 ते 25 जण डायरेक्ट तिकडून दगडफेक करत, झेंड्यामध्ये नाही का दगडं ठेवून दगडफेक करत आमच्याकडे हल्ला केला. आमचे लहान लहान मुलं तिकडं खेळत होते स्टेजवरती, काही लोक जेवण करत होते. हे बघण्यासाठी मी मुलांना आवडण्यासाठी मध्ये गेलो. मध्ये गेलो जाताच माझ्यावर डायरेक्ट 15 ते 20 जणांनी माझ्यावर हल्ला केला. त्यात मला 7-8 जण एका कुशाल विशाल शिरसाटने माझ्या हातावरती, डाव्या हातावर तलवारीने घाव केला आणि विशाल मिटकरने माझ्या डोक्यामध्ये कोयत्याने वार करून पाठीमध्ये पण मारहाण केली आणि दांड्यांनी मला काही पोरं मारत होते डोक्यामध्ये. आणि त्याच्यासाठी वाचवण्यासाठी माझे भाऊ, माझी घरवाली, माझे सासू, माझे सासरे, पुन्हा माझा साला, माझा लहान भाऊ हे सगळे मदतीला माझ्या धावले. तर तेवढे 20 ते 25 पोरांनी सगळ्यांनी त्यांच्यावर बी हल्ला केला. त्यानंतर मी गंभीर तरी जखमीने पडलेला असताना माझ्या बायकोवर हल्ला केला. माझ्या भावाला 7-8 जण मारत होते. माझ्या सासूला दगडं मारले त्यांनी. माझ्या साल्याच्या हातावर एक जणाच्या असा वार केला आणि मी तिथंच पडलेलो होतो. त्याच्यानंतर माझ्या बायकोला पण त्यांनी मारहाण केली.
तुमची नेमकी पोलिसांकडनं अपेक्षा काय आहे?
पोलिसांनी आमच्यावर अजून काहीच कारवाई, म्हणजे त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही. आम्ही सगळीकडे जबाब दिलेले, अर्ज करून आम्ही पाठवलेले. पोलीस कमिशनर, DSP शरणपूरला आम्ही त्यांच्याकडे सगळ्यांकडे अर्ज दिले. सातपूर पोलीस स्टेशनला बी अर्ज दिला. सातपूर पोलीस स्टेशनमध्ये मी मोठ्या साहेबांना भेटलो तर मोठे साहेब मला बोलले की आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू. म्हणलं सर, आमच्यावर एवढा हल्ला झाला, तुम्ही 307 त्याच्यावर लागू केली पाहिजे होती. माझ्या मिसेसला म्हणलं त्यांनी हात तोडलेला आहे, तुम्ही अजून काहीच कोणी अटक बी नाही केलं म्हणलं या पोरांनी. तर म्हणे जर मारून टाकण्याचा प्रयत्न केला तर मग 307 लागते म्हणे. जर सरांना मी बोललो, म्हणलं सर माझ्या डोक्यामध्ये 5 टाके, हातावरती 18 टाके, माझ्या भावाच्या मानेवरती वार केलेला आहे, माझ्या बायकोचा हात तुटलेला आहे, याच्यावरती अजून किती मारून टाकायचा प्रयत्न करायचा होता म्हणलं त्यांनी का 307 त्यांच्यावर लागू झाले असते म्हणून. तर ते म्हणे तू घरी आराम कर म्हणे, घर बघ म्हणे तुझं. त्यांना एवढं बोललं घरी म्हणलं माझी बायको नाही कोण नाही, लेकरू एक लहान मी याला घेऊन फिरतोय म्हणलं सर न्यायासाठी, मला न्याय पाहिजे म्हणून. तर ते म्हणे आम्ही कारवाई करू म्हणे, तू जा म्हणे. त्यांना मग त्यांनी मला काही सहकार्य केलं नाही. त्यानंतर मी अर्ज घेऊन तिथं गेलो होतो पोलीस स्टेशनला. तर तिथल्या पोलिसांनी मला असं सांगितलं की असे 100 जरी अर्ज आणले म्हणे तुम्ही तर काही फरक पडणार नाही म्हणे, जे व्हायचं तेच होईल. अजून कोणी त्या पोलिसांचं नाव नाही माहिती मला.
असं कोण बोललं तुम्हाला?
मला आता त्यांच्यावर आम्ही भरोसा केला की ते आम्हाला न्याय देतील म्हणून. सूर्यवंशी साहेबांनी माझी जबानी घेतली होती. ते म्हणे आम्ही यांच्यावर कठोर कठोर कायद्याने कारवाई करू म्हणून. पण यांनी काहीच कारवाई केली नाही. यांच्याकडे मी बोलायला गेलो का हे म्हणतात मोठ्या साहेबाकडे जा, मोठ्या साहेबाकडे जा, आणि मोठा साहेब आम्हाला बोलायलाच तयार नाही. तर आता आम्ही कोणाकडे न्याय मागायचा, आम्हाला काही समजत नाही. आम्ही काय करावं आता? जिथं तिथं गेलं फक्त आम्हाला इकडून तिकडं तिकडून इकडं फिरवायचं काम करतात. आरोपी बिना मोकळे मस्त फिरतायत इकडं तिकडं. एकही अजून 10 दिवस झाले एकही आरोपी अजून अटक झालेला नाही. तिकडे पोलिसांना फोन केला का ते म्हणतात आम्ही येतो, तुम्ही आम्हाला घरं दाखवा. प्रत्येकाचे घरं दाखवली मी त्या आरोपींचे, इथे इथं जे राहतात ते. 1-2 वेळेस गाडी आली म्हणतात सापडतच नाही, घरी सापडतच नाही. आता इथं आम्ही राहतो, इथं दरवाजाबरोबर लॉक लावून जातो आम्ही. आत्ता 2 दिवस झाले इथं आलो आहे आम्ही. त्याच्या पहिले तर आम्ही बाहेरच राहत होतो, भीती भीतीने का आम्हाला परत मारतील म्हणून. आणि त्यांचं परत प्लॅनिंगच आहे असं का आम्हाला मारायचं, मारून टाकण्याच्या प्रयत्नामध्ये त्याशी आम्हाला ते आले होते. विनाकारण त्यांनी आम्हाला मारले. काहीच त्यांचा आमचा काहीच वाद नाही, त्या मुलांची माझी काहीच अशी दुश्मनी पण नाही. तर त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न का केला मला हे माहिती नाही. माझं फक्त काम, मी कामावर जातो, घरी येतो. याच्यावरती माझं
तुम्हाला आता नेमकी आता काय अपेक्षा काय आहे? गुन्हा दाखल झाला पाहिजे हे नाही वाटतं?
मला न्याय भेटला पाहिजे. मला कुठूनच काही सपोर्ट नाही आणि मला पोलीसवाले पण काही सहकार्य करत नाही. त्या पोरांना अटक झाली पाहिजे होती आणि माझ्यावर जसे हल्ले झाले त्या हल्ल्यानुसार त्यांच्यावर कलम लागले पाहिजे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे. माझ्या फक्त कायद्याने मला जे आहे ना ते सत्याने करा फक्त. मला काही खोटं नाटक नाही सांगायचं आणि खोटं नाटक मी बोलणार पण नाही. जे आहे ते सत्याने फक्त जे न्यायमान होतं ते करा.
ते भांडणं झाले. मी घरात पाहुण्यांना जेवण वाढत होते काही, तर मला दगडांचा आवाज आला पत्र्यांवर. आमच्या घरावर दगडफेक चालू होते. तर मी बाहेर येऊन बघते तर माझ्या मिस्टरांवर हल्ला करत होते ते कुशल कुशल सिरसाट आणि ते. तर मी मध्ये पडले त्यांना वाचवण्यासाठी. तेवढ्यात कुशल सिरसाटने माझं म्हणजे अंगावर हात टाकला, माझा ब्लाऊज वाढला त्यांनी, माझ्या ब्लाऊजचे बटणं तुटलेले आहे, तर पोत पण तुटलेली आहे. मी त्याच्यामध्ये मी खाली पडले झटापटीत वाचवण्याकरता. तर विशाल बिटकरनी माझ्या हातावर कोयता मारला आणि आयुष पटेकरनी मला बांबू व लाथाबुक्क्यांनी मारझोड केली. तेवढ्यात माझी जाऊ पण मध्ये पडली, तिला पण मारझोड झाले. हे खूप असं हे झालंय सर. खूप पोरं होते, काय समजलंच नाही काय. डायरेक्ट अंगावर हात टाकून डायरेक्ट म्हणे की ही माजली आहे, असं तसं, हिला धरा म्हणून. मी काय करावं, माझ्या नवऱ्याला बघू का मी हे करू, मला समजत नव्हतं. एवढीच अपेक्षा आहे की मला पोलिसांकडून न्याय पाहिजे म्हणून. आज माझा नवरा मेला असता, मला व माझ्या 5 वर्षाच्या पोराला कोणी बघितलं असतं? मी आयुष्यभराची आदू झाली सर. मी काय करू? पोलिसांकडे माझा नवरा दवाखान्यातून गणगण हिंडून राहिला तरी पोलिस काहीच करू नाही राहिले. मला एकच अपेक्षा आहे की मला न्याय पाहिजे म्हणून.
फोन केला तर ते काय बोलले?
पोलीस स्टेशनला आपण तक्रार दाखल केली आहे का?
सर, पोलिसांनी माझी जबानी पण नाही घेतली अजून. ते दवाखान्यात ते आले पण नाही. त्यांना माझे मिस्टर खूप बोलत होते, माझ्या बायको ऍडमिट आहे, त्याची जबानी घ्या.
तुमच्या मिस्टरांनी तक्रार दाखल केली आहे असं पोलीस स्टेशन, ते सांगा.
हो, त्यांनी केली पोलीस स्टेशन मध्ये जाऊन. आम्ही फोन सुद्धा केला होता त्यांना. शिवायगाळ जेव्हा झाला आम्ही 112 वर कॉल केला होता, पण तरी त्यांनी काही ऍक्शन घेतली नाही. त्यांनी ऍक्शन घेतली असती तर आज एवढं काही झालंच नसतं.
आता पोलिसांकडून काय अपेक्षा आपल्याला, काय सांगा?
मला न्याय पाहिजे सर. आज माझ्या मिस्टरांना काय झालं असतं, माझा मुलगा, मी काय केलं असतं? त्यांनी ना त्या पोरांना अटक केलं पाहिजे व मला न्याय दिला पाहिजे. नियमाने जो गुन्हा आहे तो दिला पाहिजे सर. मी आज माझा हात पुरा तुटलाय म्हणून मी काहीच नाही, फक्त मला न्याय पाहिजे पोलिसांकडून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.